निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sangamner येथील व्यावसायिक कासट बंधूंना नाशिक पुणे महामार्गावर तालुक्यातील हिवरगाव पावसा टोल नाक्यावर बेदम मारहाण झाल्याची घटना अठ्ठावीस डिसेंबर रोजी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास घडली होती. या प्रकरणी आता संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात तेरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल आहे. आज त्यापैकी पाच जणांना पोलिसांनी ताब्यात घेतला असून यात एका विधी संघर्षग्रस्त बालकाचा देखील समावेश आहे. प्रथमेश धनंजय जाधव वयवर्ष एकोणावीस, संदीप राजाराम जाधव वयवर्ष अठरा, जयेश बंडू भोर वयवर्ष बावीस, गणेश भीमराव लोणे वयवर्ष बावीस, सर्व राहणार पिंपळगाव खांब, जिल्हा नाशिक आणि एका विधी संघर्षग्रस्त बालक अशा पाच जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. त्यांच्याकडे अधिकची चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याचं मान्य केलंय. या संदर्भाने तालुका पोलिसांनी पत्रक प्रसिद्धीला दिलं आहे. ही कामगिरी संगमनेरचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे, पोलीस उपनिरीक्षक Shalomon Satpute, police head constable Ashish Arwade, police Naik Sachin Ugale, Babasaheb Sirsat यांनी केली आहे. अतुल राधावल्लभ कासट यांनी दिलेल्या जबाबावरून पोलिसांनी गुन्हा नोंदवून घेतला होता. त्यांच्यासह त्यांचे बंधू अमित कासट, अमरीश कासट यांनाही बेदम मारहाण करण्यात आली होती. राजसत्ता न्यूजसाठी प्रतिनिधी युनुस शेख, संगमनेर.
तुझ्यासाठी सर्व काही घेऊन आलोय, डिझायनर व फॅन्सी साड्या, त्याचबरोबर रेडीमेड ब्लाऊज आणि ज्वेलरी अगदी रास्त दरात. त्यामुळं त्वरा करा, आजच भेट द्या अनुश्री ब्युटीक. संपर्क करा आणि घरपोच मिळवा. संपर्क नव्याण्णव एकवीस बारा ब्याण्णव एक्कावन्न. तर त्वरा करा.